जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, मनोजदादा जरांगे पाटलांनी औरंगाबादच्या सभेमधून संभाजीनगरच्या सांगितलं की आता आपण आपली मुदत दिलेली संपली आहे, आपण वीस तारखेपर्यंत वाट पाहू आणि वीस तारखेमध्ये पुन्हा एकदा उपोषणाला बसू आणि त्यानंतर आपण पुढची तारीख जाहीर करू. मुंबईला जायचं का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायच्या, पण आता हा उदकव्याप नको. ज्या वेळेस आपण गावातून फेरफटका मारताना, चौकात, चावडीवर, पारावर गप्पा मारताना किंवा मार्केटमध्ये फिरताना, कुठल्या पाहुण्याकडे जाताना ज्यावेळेस आंदोलनाचा विषय निघतो त्यावेळेस सर्व समाजाची भावना अशी झाली आहे की आता जरांगे पाटलांनी उपोषण करू नये. उपोषण हा आरक्षणाचा मार्ग नाही. कारण कुठल्याही गोष्टीची एकदा सवय झाली की ते व्यसन बनतं. त्याप्रमाणे उपोषण हे सरकारला लागलेलं व्यसन झालं आहे. तेव्हा मनोजदादा जरांगे पाटलांनी आता उपोषणाचा मार्ग न स्वीकारता आपली ताकद दाखवणं आवश्यक आहे. ताकद दाखवते वेळेसुद्धा मागं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाडापाडीचं राजकारण केलं, त्याचा फायदा महायुती सोडून महाविकास आघाडीला झाला. तर त्याही एकतीस खासदारापैकी आपल्या बाजूनं कुणीही बोलणारा एकही तयार झाला नाही. फक्त त्यांनी मनोजदादा जरांगे पाटलामुळं निवडून आलो एवढी वाच्यता केली, पण मराठा आरक्षण हे कसं ओबीसीतून मिळायला पाहिजे, पन्नास टक्क्याच्या आतच कसं मिळायला पाहिजे यावर कुणीही भाष्य करीत नाही. तेव्हा एकाच नाण्याच्या दोन बाजू सत्ताधारी असोत अथवा विरोधक असोत हे दिसतात. तेव्हा आज एका पत्रकार परिषदेमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांनी एक उत्तर दिलं, फार मार्मिक उत्तर होतं ते. त्यावेळी त्यांना प्रश्न विचारला की ओबीसींनी तुमचं अभिनंदन करताना सांगितलं की जर जरांगे पाटलाकडून प्रस्ताव आला तर आम्ही चर्चेला तयार आहोत. त्यावर जरांगे पाटलांनी उत्तर दिलं की आम्ही कुणाकडं प्रस्ताव वगैरे देणार नाही किंवा कोणाचाही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही. आपण जे मराठा, मुस्लिम, दलित आणि मायक्रो ओबीसी आणि ओबीसीतले काही धनगर किंवा अन्य जाती ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, जे समदुःखी आहेत, या समदुःखींनी आमंत्रणाची वाट न पा पाहता आपण एकमेकासोबत जुटलं पाहिजे, आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे.
आणि आपल्या एकीचं बळ दाखवलं पाहिजे. तर हीच गोष्ट हीच गोष्ट फायद्याची आहे. कारण जर तुम्ही मुस्लिम समाजाला, दलित समाजाला किंवा मायक्रो ओबीसीला जर सोबत घेतलं, वंचित घटकाला सोबत घेतलं आणि आपण आपले उमेदवार उभे केले तर त्यात निश्चितच महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो यांचा दारुण पराभव होईल हे निश्चित. त्यात दुसरी गोष्ट अशी, ज्याप्रमाणे दोन आमदार असणारा नेता बच्चू कडू स्वतः सभागृहामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे शहाऐंशी आमदारांना किंवा मंत्र्यांना जाग्यावर घाम फोडतो, असे सुशिक्षित अभ्यासू आणि तुम्ही जवळपास मराठवाड्यात तर सर्व आठही जिल्ह्याचा दौरा केलेला आहे, वाटल्यास आणखी दौरा करा आणि त्या दौऱ्यामधून प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक विधानसभेतून तुम्हाला जे आवश्यक वाटतील असे उमेदवार तुम्ही स्वतः निवडा, म्हणजे त्याला विरोध होणार नाही. कोणालाही कुठल्याही कोणाच्या मनावर उमेदवार घेऊ नका, कोण्या प पक्षाशी संलग्न असणारे उमेदवार घेऊ नका. जिज्ञासू, सुशिक्षित, हुशार आणि सभागृहात आपली बाजू कशी मांडतील यासारखे हुशार उमेदवार तुम्ही निवडा व निवडणुकीला सामोरे जा, अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. तेव्हा मनोजदादा जरांगे पाटलांनी जे सोबत येतील त्यांच्यासोबत व जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय ही निवडणूक लढवली पाहिजे. कारण आपण आरक्षणासाठी उपोषण करून स्वतःच्या शरीराची चाळणी केली आहे, आपला एक एक अवयव निकामी होत चालला आहे आणि आम्हाला अर्थात समाजाला आपल्यासारख्या नेत्याची गरज आहे. कारण असं व्यक्तिमत्व तीन साडेतीनशे चारशे वर्षानंतर एकदा जन्माला आलं आहे, त्यासाठी तुम्ही ही निवडणूक प्रक्रियेतूनच आपल्या मताचं किंमत ही दाखवली पाहिजे. तिसरा मुद्दा असा आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आपल्याला लढवणं शक्य नाही झाल्या तरी चालेल, केवळ महाराष्ट्रातल्या किंवा मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघ जरी आपण लढवले तरी माझ्या मते अथवा इतर काही मित्रांची मते घेतली किंवा आणखीन ज्येष्ठ जाणकार लोकांशी चर्चा केली, त्यातून असं कळतंय की किमान आपण पस्तीस ते अडतीस जागा सहज जिंकू शकू.
आपण पंचवीस जागा जरी जिंकल्या सर्वसाधारण, तरीही आपण येणाऱ्या विधानसभेत किंग मेकर निश्चित असू. आपल्याशिवाय सरकार बनणार नाही. आणि ज्यावेळेस आपले पंचवीस, तीस, पस्तीस, अडतीस जे काही आपले विधानसभा सदस्य असतील त्यावेळेस ते आपल्या हक्काची बाजू, आपल्या न्यायाची बाजू विधानसभेत ठणठणीत मांडतील व आपल्या आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल, त्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे मनोजदादांना माझं समाजाच्या वतीने सांगणं आहे की आता उपोषण हा पर्याय नाही, तर आता उमेदवार देणं हाच सर्वोत्तम पर्याय. पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.